सर्वपक्षीय आंदोलनं आजवर आपण जी पाहिलेली आहेत ती ती त्यामध्ये सहभाग जाणारे सहभागी होणारे पक्ष तेवढ्या हिरिरीने उतरत नाहीत आणि ही आंदोलनं फेल ठरतात. या बाबतीत आता सर्व पक्षांची काय भूमिका असेल?
मी थोडं सात दिवसाचा पॉज अशासाठी घेतो आत्ता की ह्या विषयामध्ये एकमेकाला विश्वास देण्याची गरज आहे आणि जबाबदारी पण घेण्याची गरज आहे. याच्यामध्ये घाईगर्दीने आंदोलन पुकारायचा, घाईगर्दीने माणसं जमवायची आणि नंतर पुन्हा एरे माझ्या मागल्या, त्याच्यापेक्षा आम्ही जरा थोडा पॉज घेतोय. आम्ही एक सात आठ दहा दिवस गणपतीचे आहेत, अशा वेळेला काहीतरी आपण म्हणजे प्रबोधन आणि तयारी या विषयावर घालवावे असं मला स्वतःला वाटतं आणि ते आम्ही करणार आहोत. त्या मानाने आम्ही स जवळजवळ असं समजू की आपण आज ऐंशी टक्के यश आपल्याला मिळालेलं आहे पक्ष जमवण्याच्या बाबतीत. सत्ताधारी इनिशिएटिव्ह का घेत नाही ते मला समजलेलं नाही. त्यांच्यावर त्यांनी सामान्य जनतेच्या बरोबर राहावं ना. जसं निवडणुकीच्या वेळेला आपण जातो की नाही, लोकांना मतं मागायला जातो, हे करायला जातो, तर त्यांनी सामान्य जनतेच्या बरोबर राहावं. सामान्य जनतेच्या बरोबर नातं दाखवण्याचा त्यांना पण एक चांगली संधी मिळालेली आहे. हे काय कोणाच्या राजकीय पक्षाची टिंकी वाजवण्यासाठी, एखाद्या संघटनेची टिंकी वाजवण्यासाठी आंदोलन नाही आहे. आणि
तुम्ही आता जनता दरबारामध्ये गणेश नाईक यांची भेट घेतली, तुम्हाला काय ॲश्युरन्स काय दिलं त्याच्यामध्ये?
त्यांनी तिथूनच आदेश काढले की इमिजिएट पाऊस एवढा चालू आहे तर तो रस्ता लगेच पूर्ण होईल अशी स्थिती नाही आहे. आपल्यालाही कळतं ते तर तिथं नाही डांबर वापरता येणार, नाही सिमेंट वापरता येणार, सध्या अशी स्थिती आहे निसर्गाची. आणि त्याच्यामुळं सध्या तो रस्ता इतका म्हणजे निकृष्ट झालेला आहे, दर्जा एवढा खालावलेला आहे त्याचा का तिथून आता ट्रॅफिक होऊच शकत नाही. तर तो कमीत कमी तुम्ही ट्रॅफिकच्या लायकीचा करून द्या ह्या दोन चार दिवसात, असं त्यांनी म्हटलं आहे. मग किती
जवळपास आठशे कोटीचं हे टेंडर आहे, तर त्याच्यामध्ये अनफ्रंट त्यांना टेन पर्सेंट रक्कम देणं गरजेची होती, जी सार्वजनिक बांधकाम अभियंता यांनी आम्हाला सांगितले की त्यांना शंभर कोटी रुपये देणं गरजेचं होतं काम सुरू करण्यासाठी, ज्याला जे काही मोबिलायझेशन वगैरे लागतं त्याच्यासाठी.
हो
पण गव्हर्नमेंटने त्यांना वीस ते पंचवीस कोटीच रुपये दिले, त्यामुळं हे रस्त्याचं काम कुठेतरी थांबलेलं, निधी अपूर्ण मिळाला त्यांना, त्यामुळं काम पुढे होत नाही असं अभियंता यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर त्या बांधवात आपण मुख्यमंत्र्यांच्याशी किंवा गणेश नाईक यांच्या संदर्भात आपण काही चर्चा केली का?
नाही, आता आमची जर मागणी आहे ना की वरिष्ठ स्तरावरून एक बैठक झाली पाहिजे. वरिष्ठ स्तरावर म्हणजे ती अगदी जिल्हा जिल्हा लेवलवर नाही,
कारण आपण हे आंदोलन करतो तर ठीक आहे, जसं आता मधल्या काळामध्ये श्रमजीवी संघटनेने आंदोलन केलं, बारा तास ठप्प केलं, पुढे काय त्याचं काय झालं सगळ्यांनाच माहिती आहे.
आंदोलनातली मागणी राहील ना.
परंतु हे असं आंदोलन असं व्हावं की आपण निधीसाठी पूर्व पहिल्यांदा कुठेतरी त्यांच्याकडे पाठपुरावा करणं गरजेचं आहे. कारण आता मलाच कळलं की सव्वाशे कोटी रुपये काहीतरी आता पुन्हा त्यांना रिलीज करतायत, त्या संदर्भामध्ये काय आपण सांगू शकता?
ह्या टेक्निकल बाबी आहेत, त्या टेक्निकल लोकांनी त्याची उत्तर देणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये आमदार खासदार आहेत, त्यांनी इन इनिशिएटिव्ह घेऊन ही वरिष्ठ स्तरावरची बैठक इमिजिएट झाली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. पण मग काल एक झालं की गणेश नाईक साहेबांनी असं म्हटलेलं आहे की आपण याच्यात वरिष्ठ स्तरावरती जी मिटिंग करणार आहोत ती मंत्रालयामध्ये करू आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आंदोलन करताना पण आम्ही बोलवणार आहोत, असं ते काल म्हणाले.
साहेब, ह्या ह्या आंदोलनामध्ये तुम्ही स्थानिक जे खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांना सहभागी करणार आहात का? त्या
त्यांनी त्यांची येऊन भूमिका मांडावी ना तिथे लोकांच्या समोर, आमच्यासमोर बोलून काही फायदा नाही त्याचा.
आपण आपल्याकडनं तसं काही निमंत्रण त्यांना देणार आहेत का असं?
त्यांनी लोकांच्या समोर ऐका, ज्या ज्या दिवशी आम्ही मैदानात उतरू त्या दिवशी त्यांनी लोकांसमोर येऊन सांगितलं पाहिजे. आम्ही आंदोलनात कोणाला मज्जाव करणार नाही, सगळ्या संघटना येऊ द्या. मी त्यांनाही म्हणेन तर तुम्ही उतरा ना याच्यामध्ये, आणि आंदोलन उतरण्याचा त्यांना काही अधिकार नाही कोणाला. लोकप्रतिनिधी ह्या आंदोलनामध्ये येताच कामा नये, कारण त्यांचा अपयश आहे, त्यांना मिळालेलं अपयश आहे. पंधरा वर्षामध्ये तुम्ही पूर्णत्वाला नेऊ शकणार नाही हे सगळं.
सर, हा झाला एक रस्त्याचा विषय. आपला वाड्यासाठी उपजिल्हा रुग्णालयाचा विषय महत्त्वाचा आहे, कारण दोन हजार एकवीसमध्ये त्याचं जी आर निघालेला आहे आणि जवळपास आता ह्याला गोष्टीला पाच वर्ष होत आले, तरी अजून उपजिल्हा रुग्णालयाचं काम पुढे होताना दिसून येत नाही. यासाठी आपण काय भूमिका घेणार आहात?
मी जिल्हा जिल्ह्याचं जे आपलं रुग्णालय बनवायला लावलं त्याची हालत मगाशी सांगितली. म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशनकडे कोणाचं लक्षच नाही का, अशी स्थिती आहे. जनतेला वाऱ्यावर सोडलं का? मग जनता सर्वपक्षीय पद्धतीने का उतरते रस्त्यामध्ये? हे आंदोलन जनरेटरमुळे उभं राहिलं आहे, अजून उभं राहिलं नाही, उभं राहण्याच्या स्थितीला आलं आहे. त्याला आपण आकार देण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच आपण सगळ्यांना बोलवतो. अजून याच्यात विचारवंतांनी पण यावं आणि असा जनरेटर तयार करावा की ह्या प्रश्नाच्या संबंधामध्ये काही अशी एक लिस्ट पण बनवण्याची गरज. हे एक मुद्द्यापुरतं आंदोलन नाही, मी मगाशी म्हणालो, केवळ रस्त्यासाठी पण नाही. वाढवण बंदर हा सगळ्यात चिंतेचा विषय माझ्या दृष्टिकोनातून. एकीकडे समुद्र बुडवायला लावलेला आहे, उत्खनन एवढं तुफान चालू आहे आणि समृद्धीला जोडणारे रस्ते, चौथी मुंबईचं नियोजन, विमानतळ याच्यासाठी लागणारं उत्खनन, त्याच्यातून डोंगर दऱ्या तरी राहतील का शिल्लक ह्या जिल्ह्यातल्या मला शंका वाटायला लागलेली आहे. आणि एवढ्या मल्टीनॅशनल कंपन्या पाठवायला लावलेल्या आहेत आणि एकही कंपनी एकही कंपनी सरकारच्या निकषांचा जरा पण हे करत नाही, पालन करत नाही. सरकारचे जे निकष आहेत, अरे भूसंपादन करा ना, त्या शेतकऱ्याला का वाऱ्यावर सोडलं का काय तुम्ही? कुठलाही रस्ता करतात, काय टेंडर नाही, तुम्हाला वर्क ऑर्डर नाही, काय डायरेक्ट कामं सुरू करतात. काय चाललंय? सुरू होऊ घातलेले आहेत, ओव्हरहेड वायर चाललेले आहेत, खालून गॅस पाईपलाईन तर वरून पुरून ओव्हरहेड वायर, चार पाच लाईनी अशा सरळ चाललेल्या आहेत, काहीच राहणार नाही शिल्लक. आदिवासी लोक भयभीत आहेत. माझ्याकडे आदिवासी एकता परिषद, भूमिसेना, कम्युनिस्ट पक्ष हे सगळे माझ्याकडे संपर्क ठेवून आहेत. आम्ही एक बैठक विक्रमगडला जून महिन्यामध्ये केली आणि समान विचारावर सगळ्यांनी एकत्रित यावं असा आम्ही विचार केलेला आहे. याला कुठलाही जातीय स्वरूप देऊन चालणार नाही. शेतकरी वर्ग सगळा भयभीत झालेला आहे.
समुद्र बुडवणे, त्याचबरोबर चौथ्या मुंबईचं नियोजन, विमानतळाचं नियोजन आणि बुलेट ट्रेन, बडोदा कॉरिडॉर आणि त्याच्यानंतर समृद्धी मार्गाला जोडणारे मार्ग नाशिकला जाणार वाढवणवरून व्हाया विक्रमगड समजा, व्हाया जव्हार समजा का व्हाया मनोर वगैरे इकडून अशा पद्धतीने. मूळ प्रश्नही बाजूला राहिलेले आहेत. रेल्वेचा विषय आहे आपल्याकडे, डहाणू दिवा रेल्वेचा विषय आहे, डहाणू नाशिकचा रेल्वेचा विषय.
आपल्या या आंदोलनाचे मला दोन भाग दिसतात. एक तर हा रस्ता होणं वाडा भिवंडी मनोर आणि दुसरं त्या रस्त्यामध्ये झालेला भ्रष्टाचार.
हो हो
तर एकूणच या सगळ्या म्हणजे रस्त्याच्या भ्रष्टाचारामध्ये सत्ताधारी जो वर्ग असतो तो कुठल्याही पक्षाचा असेल, आज असणारे किंवा आधीचे असतील, ते आणि ठेकेदार यांची एक अभद्र युतीच आपल्याला दिसते आणि त्याच्यातनं मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार झालेला आहे.
पाहायला मिळते. बरोबर.
तर मग या रस्त्यावरती पुन्हा आंदोलन करून एकीकडे जो आज त्रासलेला वर्ग आहे, म्हणजे जे श्रमजीवीने आंदोलन केलं, चौदा चौदा तास लोक गाड्यांमध्ये बसून होत्या, महिला होत्या, वर्ग होता सगळा, आणि कुणाला लघवीला जायलाही संधी नाही अशा प्रकारची स्थिती बनली होती. म्हणजे कधी कधी ते दुर्दैवी वाटतं की आंदोलन ठीक आहे प्रश्नासाठी आहे की लोकांची अडवणूक करण्यासाठी आहे, अशी स्थिती येऊ नये.
हां बरोबर बरोबर. म्हणून आम्ही विचार करतोय. बरोबर.
तर यासाठी नेमकी भूमिका काय असेल? आणि जो एस आय टीचा तुम्ही जो मुद्दा केला आहे तर याच्यात सत्ताधारीच कधी कधी पाठीशी घालतात ठेकेदारांना, तर मग ही लढाई कुठवर तुम्ही लढणार आहात?
दहशतच राहिली नाही, जनतेनीच याच्यामध्ये वचक ठेवला पाहिजे ही माझी भावना आहे त्याच्यात. आणि जनरेटाच एखाद्या गोष्टीला दुरुस्त करू शकतो, माझा विश्वास आहे त्याच्यावर. कारण आपण अशा अनेक लढ्या आपण जिंकल्या. समृद्धी मार्गामध्ये डायरेक्ट जमिनी घ्यायला लावल्या आहेत. आपण उभे राहिलो त्यावेळेला, एक पण लोकप्रतिनिधी, एक पण राजकीय पक्ष नव्हता त्यावेळेला, पण हजारो लोकांना एकत्रित करून त्यावेळेला आपण एकत्रित करून लोकांना आपण बऱ्यापैकी नुकसान भरपाई देऊ शकलो त्या ठिकाणी. किमान भूसंपादन करायला लावलं. आता भूसंपादन न करता डायरेक्ट काम सुरू करण्याची पद्धत आलेली आहे. आणि सरकारी यंत्रणा एवढी बोकाळलेली आहे की कोणावर वचकच राहिलेलं नाही कोणावर, ही स्थिती आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये काही पण असेल, कुठला एखादा अर्ज केला, एखादा मोर्चा केला तर त्याचा कॉग्निझन्स घेतला जात होता. आता कॉग्निझन्स घेतला जात आहे, त्याच्यामुळे प्रचंड नैराश्य लोकांमध्ये आलेलं आहे. आणि हे एक आंदोलन असं उभं राहावं की या आंदोलनाकडे लोकांनी विश्वासाने बघून कुठेतरी ह्या सरकारी नोकरशाहीवर अंकुश निर्माण करण्याचं काम जनतेने करावं. ज्यावेळेस सरकार काही करत नाही त्यावेळेस जनतेला उतरावंच लागतं ना. आपण ह्या देशामध्ये अनेक क्रांत्या पाहिलेल्या आहेत, क्रांत्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. आता म्हणजे दडपशाहीखाली तुम्ही किती ठेवणार आहात? वाफ आहे ती कधी ते बाहेर येणार. आता ह्या रोडच्या निमित्तानं ती वाफ बाहेर येईल, पण ती गणपतीच्या सणात आणायची का गणपतीच्या नंतर आणायची हा चर्चेचा मुद्दा आहे. तुम्ही आम्हाला काही सजेशन करू शकता याच्यामध्ये दिवसामध्ये, कारण खूप लोक मोठ्या संख्येने लोक जे शहराकडे जातात ते नक्कीच गणपतीच्या निमित्ताने येत असतात, त्यांचंही प्रबोधन करण्याची गरज. गाव बैठकांच्या बाबतीमध्ये आम्ही जनतेला आवाहन करणार की गाव बैठका करा ह्या विषयावर.